BaBa Nayak.
25 जुलै रोजी दिवंगत कालकथित भैय्यासाहेब दिगंबर केशव वाघ यांच्या पाचव्या स्मृती दिनानिमित्त एक हात रुग्णांच्या सेवेसाठी हा उपक्रम राबवून श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, धुळे इथं रुग्णांना अन्नदान, फळ वाटप आणि वाटप करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी चारुदत्त व्यवहारे, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रावसाहेबजी गिरासे, माननीय नगरसेवक जितूभाऊ शिरसाट, माननीय नगरसेवक योगेश भाऊ उशी, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर खलीलजी अन्सारी, पैलवान सनीभाऊ वाघ, केतन साळवे, बॉबी नागमल, अतुल शिंदे, संतोष सिंघानिया, रोहित मसदे, पैलवान आकाश वाघ आदी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट ऋतुराज दिगंबर वाघ व संपूर्ण परिवार यांनी वडिलांच्या स्मृतिदिनानिमित्त एक हात रुग्णांच्या मदतीसाठी ही संकल्पना डोळ्यासमोर तुम्ही भैयासाहेब दिगंबर केशव वाघ यांना अभिवादन केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ॲडव्होकेट ऋतुराज दिगंबर वाघ मित्रपरिवार, गणेश कॉलनी, महसूल कॉलनी, शीतल कॉलनी व शहरातील मित्रपरिवार यांनी परिश्रम घेतले.
BaBa Nayak.